कॉलेजला आहे ना आमच्या त्या कॅन्टीनवाल्याची उधारी द्यायची.
हम्म, हम्म.
आता त्याला दररोज देतो देतो म्हणलं, जास्त काही नाही पण फक्त सातशे रुपये राहिले. मागच्या अजून त्याच्याकडं जवळजवळ दीड हजार होती, मी ते कमी कमीत करत आणलेत. आता ते लयच मागा लागलाय, मी सात आठशे रुपयासाठी कशाला त्याला रखडवायचं म्हणून.
अरे देतो तुला पैसे, आपली गाय आहे ना गोट्यातली, तेवढी विकू दे, आज उद्या ती गिऱ्हाईक लागन तिला.
अहो, मग लवकर विकणार होती काय?
आज विकू ना तुला हजार रुपये, सातशे काय मागवतो, हजार रुपये देऊन टाकू तुला, देऊन टाकू तेवढे गाय तर विकू दे रे.
मग हजार रुपये दिले तर भारीच काम होईल.
काय चोरमन, काय विकायचे?
काय म्हणतो गंठन? अरे बरं झालं, हे सगळ्या गावभर हिंडत असते, याच्याकडे सगळ्या खबरा असतात.
हा विन नियोजन.
आपली गाय आली विकायला नाही का, ती गोठ्यातली तुला माहित नाही माहिती, तेवढं बघ कोणाला गिऱ्हाईक लागलं तर.
विकायची होय?
हा
गिरायक आहे बरं का माझ्याकडं, पण अं, एवढ्याला.
नाही नाही लय कमी होते,
बरं मग एवढे
थोडं वाढव ना अजून.
नाही, त्याचं बजेट नाही ना एवढं, लईत लई एवढं होईल.
बरं बरं हा ठीक आहे, एवढ्याला डन कर.
डन ना? मग मला दीड हजार रुपये कमिशन द्यावं लागेल.
दीड हजार तुला द्यायचे होय.
हा
एवढे?
मग बघतो गिराईक, तो दीड हजार घे.
बरं बरं, ते चेअरमन बोलते.
बरं हा ठीक आहे, तुला दीड हजार, पण ते आजच्याच होईल का?
थोडं वेळ गिराईक डायरेक्ट दारात हजर.
बरं बरं चल, तुला हा तुला दीड हजार रुपये दे.
येऊ का मग? गोठ्यावर पाठवून देतो गिराईक.
हा हा ठीक आहे,
जाऊन दे आता. त्याच्या निमित्तानं गाय तरी गेली तर मला जर हजार भेटते.
त्याला काय दीड हजार रुपये द्यायचे, गिऱ्हाईक येऊ दे.
चेअरमन, ती गाय बघितली बर का?
हा बघितली काय
हा छान आहे, आवडली मला.
गाय आवडली ना, मग ती टेम्पो घेऊन येईन, घेऊन जा ना मग.
हा आपण ते व्यवहारच कसं
तुला गंठननी सांगितलं असं ना व्यवहाराचं काय?
त्यांनी सांगितलं गंटननी, पण तेवढ्यात कुठं असतं होय चेअरमन?
अरे मी तर म्हणतो त्याच्यापेक्षा उलट शेंडी फोड त्याला पुढं काहीतरी.
नाही नाही नाही, असं नका करू. मी देईन माझ्या हिशोबाने काय द्यायचं ते.
नाही नाही हिशोबाने काय नाही, जेवढं झालं तेवढं, आपण काय कमी घेणार नाही. गाय चांगली आहे तशी,
हे बघा, मी काय लय हे करत नाही, फक्त ती तीन हजार रुपये कमी घ्या.
अजिबात नाही. एवढ्याला झालेलं आहे एवढ्याच बस.
हो, हा मला समजलं, पण मी बी काय म्हणतो माहितीये का, एवढे घ्या आणि मोकळे व्हा.
हम्म. नाही रे काय नाही, ती गंठननी तुला सांगितलेलं आहे ना तेवढेच. आता शेंडी बी नको देऊ पुढचे, पण तेवढे सांगितले तेवढे घे.
एक काम करा, माझेही राहू द्या तुमचेही राहू द्या, आपण मध्ये तोडका करू. हे घ्या ही सर, हम्म हे घ्या हे दोन, हम्म वरचे मी तुम्हाला ऑनलाईन करीन आणि थोड्या वेळाने घेऊन जाईन काय.
आणि बाकी ठीक आहे ठीक आहे, टेम्पो बिम्पो दे घरी, आपला शिरपा आहे त्याला गाडी भरायला मदत करेन तो.
हा चालेल. हा आपण ऐका, गाईची सगळी जबाबदारी तुमची असन. सगळे सडकचे जे दूध देते काय देते, येत किती आहे काय आहे ते काय मला माहित नाही.
ती सगळी जबाबदारी माझी आहे. काय नाही, मी गाय घरी पिळलेली आहे, खात्रीशीर गाय आहे आपल्या गावातली. हे बाजारात असतं ही खोटी वरण ही माई माती. आता आपण हे गावातली आहेत ना, मग ठीक आहे ना, मी गावात तशी खोटी गाय असते गावात दिलीच नसती.
हा, मग मी तेच म्हणतो, मग मला काय बाजार दिसत नव्हते का, मग तुमच्याकडे का आलो?
ठीक आहे, गॅरंटेड आहे, माझ्या काही प्रॉब्लेम आला तर मी गावात आहे, जबाबदार आहे ना मी. घेऊन टाक, चांगली दुधाला चांगली गाय आहे.
चालन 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 बिन हा चालन चालन चालन.
हा सॅम, पैसे आले. हा सगळे आले. हा म्हणजे व्यवहार पूर्ण झाला. आता तू गाय व्यवस्थित घेऊन जा, शिरपाच्या मदतीने टेम्पोत भरती व्यवस्थित बरं का. हा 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 दुधाची काळजी नको करू, एकदम व्यवस्थित. ठीक आहे, ठेव. झाले <laughs> आले पैसे आले.
झालं एकदाचा व्यवहार होय. बरं झालं.
काय म्हणत होता तुझे याचे कॉलेजचं काय राहिले तुझं?
ते कॅन्टीनची किरकोळ येत म्हणलं मिटून टाकावं त्याचं.
हा का, किती लागत होते पैसे तुला?
तसे तसे सातशेच द्यायचे आहेत, बाकी दिलेत.
अरे सातशे काय घेतो, चल आपला व्यवहार झाला चांगला आहे, हजार रुपये घे, तीनशे रुपये तुला वरती टिप. शेवटी तो कार्यकर्ता आहे आपला.
कायला चेअरमन तुम्ही तीनशे रुपये जाऊ दे, तेवढे पोराला चहा बी पाजतो आज.
हा? चहा अरे कॉलेजमध्ये तुझी बी पत राहिली पाहिजे, तू चेअरमनचा कार्यकर्ता आहे.
मग
<laughs> खाली तुमची जर अशी पत असेल तर आमची बी पत वाढती मग. आलं ना लक्षात?
काही विषय नाही, चालतंय मग. येऊ का मी? जातो लगेच कॉलेजला.
हा बिंदास. हा
काय चोरमन झाला ना मनात वाटता व्यवहार.
काय म्हणतो घंटे? हा झाला व्यवहार झाला.
तसं गिराईक जर गिराईक बी चोखंदळ होतं चांगलं आहे ना.
हा होत ना.
द्या आपली दीड
कसले दीड?
ती कमिशन.
हा दीड कुठं कमिशन असं काय घंटे तुला काय करायचं रे एवढे पैसे तुला?
ती माझा प्रश्न राहिला, मी काही करीन.
काय नाही, ते नंतर मलाच करावं लागलं सगळं ते श्यामला सांगायला आणि त्याला. दीड नाही बरं का, पण जर तुला फरसान बिरसान खाले पाचशे राहू दे. दीडचं काय करायचंय तुला?
अहो आपला अं, विषय झाला तर दीड हजार रुपये तुम्ही तोंडाने कबूल केले ते.
हा केलं ते, पण आता ते काय थोडा व्यवहार मला इकडे तिकडे करावा लागला जरा, श्याम संग मलाच बोलावं लागलं ते. आणि तुला बी अशी काय पैसे गरज आहे? आम्ही संसारी माणसं, आम्हाला पैसा लागतो मोकळा सांड्या.
अहो मी संसारासाठी जपू जपू ठेवतोय, थेंबे थेंबे तळे साचे.
हा मग तुझ्या संसाराच्या वेळेस आहे ना मी उरलेली देईन, तू जा.
द्याल राव पण.
येडे करतो अशी किचकिच नको करू गड्या. आज आहे ना माझा मूड लय चांगला आहे, तू उगा मूड खराब करू नको.
बर ठीक आहे,
आणि काय ते फरसान फिरसान खा तिकडे पाचशे ताईच कर.
ते बघेन मी फरसाण खायचं का आईस्क्रीम खायचं मी माझं ठरवीन.
चालेल जा. त्या लेकरं बाळ नाही काय नाही माग तुझ्या पैसे लागत आहेत तुला. आयला हे पीएम या कुठं गेला काय नाही, चार आठ दिवस झाले. अय कुठं येऊल तरी तिकडे गावाकडे मामाच्या श्रीगोंद्याला जातो तिकडे जातो, शेतातले काम पडले आपले हे पडले, ये जरा ते. हा पहिले दहा हजार आहे तुझ्याकडे, मागे तुला आता परत पंधरा हजार. नाही नाही ते आपल्या गावा बिवाला पाणी धर, मग बघू. हा ते कामले एकटाच हिंडतो अरे. हा ते म्हणला कॉलेजला जायचंय, ते प्रेम नाही काय नाही काय नाही. आणि मला बी करमाना म्हणे काय, आणि आम्हाला बी कार्य हा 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 कार्यकर्ते नसले आम्हाला बी करमत नाही जरा. उद्या येतो का? हा पुढच्या शेड्यूलला पाहिजे ना बरं का. चालन चालन. हा.
नाही हिंडत इकडे तिकडे जातो कुठं काय आता बघू तरी. अयो अयो I I I I I I I अयो आयला कुणी बांधलं गाडी हे? अयो पायाला बांधलंय. नक्कीच एक गंठ्याचं काम असणार आहे गाड्या. कुठं गेला गाड्या गंठ्या? गंठ्या सोडीत नसतोय तुला आता.
अयो.
काय बाळू भाऊ, लय निवांत.
ओ आता चालूय सरपंचाच्या मळ्यातून दारे धरून, जरा दमलय बसलोय जरा, म्हणलं पाय मोकळे कराव.
दमला असेल, दमल्यावर घ्यायची ना थोडी थोडी.
अरे दमडी पाहिजे ना खिशात घ्यायला.
हा ते खरं आहे म्हणा, पैशाशिवाय काही नाही.
हा काहीच होत नाही पैशाचे भाऊ. आणि रोज तरी कवर सरपंचाला मागतो, द्या दहा रुपयाला आणि द्या तंबाखूला.
धरा पन्नास
अयो आणि तू पन्नास काल देतो मला प्यायला?
प्यायला. हम्म.
हायला आज तर लय उदार झाला तू.
बाळू भाऊ माझ्यावर लय मोठा अन्याय झालाय.
तो हे अन्याय झाला मी असतानी काय झालं?
हा हा ना, ती चेअरमनची मी गाय विकून दिली, चेअरमननी दीड हजार रुपये कमिशन कबूल केलं, पाचशेच दिले, वरचे हजार द्यायना द्यायना.
हा हा द्याय ना तुला चेअरमॅन पैसे द्याय ना.
हम्म.
तू तू बिंदास जा, मी तो पैसे वसूल करतो, काळजीच नको करू.
त्याच्यासाठी तर आलतो ना.
हा अरे तुला कोण नसलं ना तर मी आहे पाठ्या, तुला पैसेच वसूल करून देतो.
चालतंय,
हा जातो आता, मी करतो, लागतो कामाला मी आता.
जाऊ मग.
हा बिंदास जातो आता.
चांगली पाटा पाटा प्या, मग पटकन होऊन जाईल.
हा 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 बिंदास जा आता तू.
येऊ मग. ते तिथून आले ना गुत्त्याहून डावीकडे वळले चेअरमनच्या घराकडे जाईल शॉर्टकट आहे, तिथून जा.
हा आता मला सांगतो का, मी जातो बरोबर, तुला पैसे मिळून देण्याची मतलब आहे.
येऊ का मग? ओके.
हा तुझ्या शिवाय तरी मला कोण आहे, माझ्या शिवाय तरी तुला कोण आहे? चेअरमन बाहेर आहे, चेअरमन बाहेर. गरीबाचे पैसे बुडीता काय? अहो त्या गंठ्याला दीड हजार कबूल केले आणि पाचशे देता. मी एक गंठ्याला न्याय मिळवून देणार, सुप्रीम कोर्टात जाणार, तिथे नाही न्याय भेटला तर युनोत जाणार, त्याला न्याय मिळवून देणार. चेअरमन बाहेर या.
अला कोण आरडत आहे आपल्या नाव? आयला येतो बाळे आणि हे कोण माझं नाव घेतोय? अय बाळ्या थांब तिथंच थांब.
तिकडं बारीला जाता आणि चेअरमन बाईला काय सांगता? मीटिंगला चाललोय सोसायटीच्या. बाहेर या चेअरमन बाहेर. तिकडं ब्युटी पार्लरला पन्नास पन्नास हजार रुपये देता, तिला घर बघून देता, आणि काय सांगता?
अय बाळ्या, अरे काय बोलतो तू हे?
हा? गरीबाचा काय वरी आहे मी, गंठ्याला न्याय मिळवून देणार चेअरमन.
अरे पण गांठ्याला न्याय मिळवून द्यायला त्या गांठ्याचं वकील पत्र घ्यायची काय गरज आहे तुला?
पन्नास रुपये दिल्यात मला गंठ्याने, पन्नास रुपये. बाई साहेब बाहेर या बाहेर.
अरे गाप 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 गांठ्याने किती रुपये दिले तुला?
पन्नास.
आणि म्हणून तू वकील पत्र घेत नाही त्याचं?
हा, त्याला न्याय मिळवून देणार, दीड हजार रुपये त्याला देणार मिळून.
एक काम कर बाबा, हे घे. बस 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 बाबा की आपले शंभर घे आणि आपल्याला न्याय मिळवून दे. हा
दीड हजार रुपये देता का त्याला?
हा ते मी देईन. हे शंभर घेतलेत ना, मग माझं वकील पत्र घ्यायचं, कळलं ना?
हा हा, तुमचं वकीलपत्र.
हा चला निघा.
चला.
अय अय, तिकडं नको जाऊ, आपलं इकडं इकडं. हा निघा, हा निघा आता.
चेअरमन भला माणूस आहे, कोणाचेच पैसे बुडीत नाही.
गेलं बा एकदा तर शंभराच मिटलं. गंठ्या सोडित नसतो तुला मी. गंठ्या थांब, गंठ्या थांब,
या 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 हा या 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 हा या या.
गंठ्या सोडित नसतो तुला. अयो
या डोकं फोडे.
अयो, आम्ही काय याचं डोकं पुढे.
काय झालंय काय नेमकं?
अयो काय त्या गंठ्याची करामत आहे सरपंच.
काय केलं त्यांनी?
टंगड बांधून टाकलं खाटाला माझ.
हा
उठायच्या वेळेस असा आपटलोय मी, हे पायच वर घेताय ना मला सरपंच.
बर.
आणि नंतर त्याला धरायला गेलो, तो गेला निष्ठून आणि माझं डोकंच त्या झाडावर आणि त्या पेटीवर आदळलंय, डोकं फुटलं सरपंच.
<laughs> आयला गंठ्याने असं कमी केलं गड्या?
काय मला बी कळा ना त्याने कमून असं केलंय, कमून माझ्या मागं लागलाय
तुम्हाला कळालं पण मला कळालं ना गंठ्याने तसं कबूल केलं.
का बरं?
अहो तुम्ही गंठ्याला दीड हजार रुपये कबूल केले गायच्या व्यवहारात आणि पाचशे दिले. अहो चेअरमन तुमच्यासारख्याला शोभत काय?
आता
अहो आपली संस्कृती काय, प्राण जाय पर वचन न जाय. हा त्या गोरगरिबाचे त्यांनी त्याच्या कष्टाचे पैसे तेवढं त्यांनी गिऱ्हाईक आणून दिलं तुम्हाला आणि त्याला तुम्ही हजार रुपयाला फसवलं होय हो. आता मला सांगा, हे जर असं चालू राहिलं तर तुम्हाला कर्माचे फळ भोगल्याशिवाय राहणार आहे का?
मला वाटलं हे दीड हजाराचा किस्सा तुमच्या कानावर नसन आला.
आम्ही काय गावात राहतो का काय गावाच्या बाहेर राहतो? हा त्या गंठ्यानी बाळूनी काय काय पराक्रम केले माहिती ना तुम्हाला? <laughs> आता तो बाळू आहे ना तुमचा जो दूध संघ आहे ना, ज्याचे तुम्ही चेअरमन आहेत, तिथं गेला आरडाओरडा करीत म्हणला काय कुठं बाहेरला जाते तर काय त्या बायांचे नाव घेत होता, किती पैसे दिले काय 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 बरंच लय चाललं होतं त्याचं.
हा हा आता सरपंच ते उरलेल्या गंठ्याचे हजार देऊन टाकी तुम्ही आणि त्या बाळूला अजून शंभर देतो, पण एवढं थांबवा राव त्या गंठ्याला मला थांबव, मी हजार रुपये देतो त्याला.
हम्म. आता तुम्ही थांबवा, त्या भाऊला सांगा आता दूध संघात गेलाय, नंतर विकास सोसायटीत जाईन. चेअरमन तुमचं काय खरं नाही, फक्त आहे ना तो घरी नाही गेला म्हणजे बरं होईन बुवा.
नाही मी घरापाशी दारातच बसतो, तेवढं गंठ्याला म्हणा चेअरमन कुण हजार घेऊन जा, मी देतो त्याला. आणि बाळूला बी सांगा
आणि आता इथून पुढे ना कुठल्याच गोरगरिबाचे पैसे ठेवू नका,
जास्त देईन शंभर, पण बुडवायचो नाही.
लुटू नका, खंडणी मागू नका. नमस्कार मित्रांनो, आजचा एपिसोड आमचा दाखवण्याचं कारण काय होतं तुम्हाला कळालंच असेल ना. तुमच्याकडे बी जर नजर चुकीने असे कोणाचे पैसे आले असतील, कमी गेले असतील तर ते लगेच देऊन टाका. धन्यवाद.